सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक-वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. ह्या चॅनलच्या आठवणी ह्या उपक्रमात आज आपण एक कथा वाचणार आहोत, कविभूषण. कविभूषण यांचा अगदी थोडक्यात जीवन परिचय करून दिला आहे पंडित महादेवशास्त्री जोशी यांनी. हा उतारा बालभारतीच्या इयत्ता सहावीच्या पुस्तकात एकोणीसशे एकाहत्तर ते त्र्याऐंशी ह्या कालावधीमध्ये होता. तर सादर आहे कविभूषण. उत्तर प्रदेशातील कानपूर जिल्ह्यात यमुनेच्या काठावर तिकमापूर नावाचं एक गाव होतं. तिथं रत्नाकर त्रिपाठी नावाचा एक सत्वशील ब्राह्मण राहत होता. त्याला चार मुलगे होते. त्यापैकी एकाचं नाव भूषण होतं. हाताची पाची बोटं सारखी असत नाहीत, तिथं चार भावंडांसारखेपणा कुठून आढळणार? रत्नाकरांचे पहिले तीन मुलगे थोडीफार विद्या संपादून नित्यक्रम चालवणारे होते. भूषण मात्र त्यांच्याहून अगदीच वेगळा निपजला. सर्वात थोरला भाऊ चिंतामणी वडिलांच्या मागून घरातला कर्ता पुरुष झाला होता. बाकीचे भाऊ त्याच्या आज्ञेत राहून संसाराला हातभार लावत होते. निकामी राहून तिन्ही ठाव गिळणारा होता तो फक्त एकटा भूषण. एक दिवस सर्व मंडळी दुपारी जेवायला बसली होती. चिंतामणीची बायको सर्वांना वाढत होती. सकाळीच काही कारणावरून भूषणाची आणि थोरल्या भावाची कुरबुर झाली होती. भूषण त्याला उलटून बोलला होता आणि ते चिंतामणीच्या बायकोला आवडलं नव्हतं. वाढत असताना सुद्धा ती त्या रागातच होती. भूषणाने जेव्हा तिच्याकडे मीठ मागितलं तेव्हा एवढा वेळ कोंडलेली तिच्या रागाची वाफ बाहेर पडली. ती तिखट शब्दात त्याला बोलली, भाऊजी, कुठलं वाढायचं तुम्हाला मीठ? जेवणात मीठ म्हणजे चिमूटभर, पण तेवढं तरी कमवून आणता का तुम्ही? भूषण उनाड होता, पण तो कोडगा नव्हता. त्यामुळे भाऊजईचे ते शब्द त्याच्या मर्माला झोंबले. राखेखाली दडलेल्या स्वाभिमानाच्या ठिणगीवर फुंकर बसली. भरलं पान टाकून तो ताडकन उठला. रागाच्या तिरीमिरीतच त्याने हात धुतले. खुंटीवरचं उपरणं खांद्यावर टाकलं. घरातून बाहेर पडताना सर्वांच्या देखत त्यानं भावजाईला म्हटलं, वहिनी, मी निघालो. जेव्हा मीठ मिळवून आणीन तेव्हाच या घराचं तोंड पाहीन, तेव्हाच तुझ्या हातचं जेवीन.
गाव सुटलं. रस्ता रान जवळ करू लागला. ना कुणाची सोबत ना कुणाचा धीर. एक एक पाऊल पुढे टाकताना डोक्यात विचारचक्र फिरू लागलं. भविष्याची चिंता चटके देऊ लागली. वाया घालवलेल्या जीवनाबद्दल पश्चात्तापाची बोचणी सुरू झाली. विद्ये वाचून मान नाही, विद्ये वाचून द्रव्य नाही आणि विद्ये वाचून मनुष्यपणही नाही हे प्रथम त्या दिवशी त्याला उमगलं. झालेली चूक दुरुस्त करायची आणि खूप खूप शिकून मोठा पंडित व्हायचं असा त्यानं निर्धार केला. तेव्हाच त्याच्या अंतराची तगमग शांत झाली. भावजाईबद्दलचा रागही मावळला. भटकत भटकत तो एका नगरात आला. एका महापंडिताच्या घरी त्यानं आश्रय मिळवला. रामो हरीपासून विद्यार्जनाला प्रारंभ केला. एका व्रात्य मुलाचं निष्ठावंत शिष्यात रूपांतर झालं. उनाडक्या करणारा भूषण अहोरात्र गुरुसेवेला सादर झाला. रोज नव्या नव्या खोड्या शिकणारा भूषण आता रोज नवे नवे विषय ग्रहण करू लागला. तो सर्वस्वी बदलला. गुरुकृपा झाल्यावर विद्या मिळायला कितीचा उशीर. थोड्या वर्षात तो व्युत्पन्न झाला. साहित्यशास्त्रातले जाडे ग्रंथ त्याने आत्मसात केले. त्याच्या बुद्धीला धार आली, वाणी सुसंस्कृत बनली, प्रतिभेला अंकुर फुटले आणि सहजपणे मुखातून काव्य प्रकटू लागलं. त्याच्या गुरुला विद्यादान सार्थकी लागल्याचा आनंद झाला. गुरुनं त्याला घरी जाण्याची अनुज्ञा दिली. एक दगड या स्वरूपात गुरुगृही दाखल झालेला भूषण झळकतं रत्न बनून तिथून बाहेर पडला. पण तरीही त्याला घरी परत जावंसं वाटेना, कारण विद्या झाली तरी अजून मीठ मिळवायचं होतं. त्यासाठी कोणता राजेश्वर गाठावा याचा विचार करत असता रुद्ररामाची दातृत्व कीर्ती त्याच्या कानी आली. रुद्रराम हा चित्रकूटचा राजा होता. भूषण तेथे गेला व त्याला राजाश्रय मिळाला. रोज दरबारात जावं आणि राजाला नवनवं काव्य ऐकवावं असा क्रम सुरू झाला. राजा रसिक होता, धार्मिकही होता. भूषण त्याच्या भोवती नित्य नवं वातावरण उभं करत होता. कल्पनेच्या यक्षभूमीतून त्याला बिनपंख फिरवून आणत होता. रुद्ररामाला वाटलं की याच्या शब्दसंपत्तीपुढं आपली हिरे माणकांची दौलत तुच्छ आहे. भूषणाची कीर्ती हळूहळू पसरू लागली. त्याची कविता रसिकांच्या जिव्हाग्री नाचू लागली. हा कोण नवा कवी म्हणून आसपासच्या पंडितांनी उत्सुकता दाखवली. पण भूषणाला तिथं फार दिवस करमलं नाही. एक दिवस त्यानं राजाकडं घरी जाण्याची परवानगी मागितली. राजानं ती नाखुशीनच दिली. त्यानं भूषणाच्या सन्मानार्थ एक मोठा दरबार भरवला. सर्वांच्या समक्ष कविभूषण अशी त्याला पदवी दिली. महावस्त्र व मोठी दक्षिणा देऊन त्याला गौरवलं.
भूषण तिथून निघाला तो थेट दिल्लीला आला. तिथं त्याला त्याचा थोरला भाऊ भेटला. गृहत्याग करून निघालेला आपला भाऊ पंडित होऊन आपल्याला भेटला म्हणून चिंतामणीला परमसमाधान झालं. आपल्या धाकट्या भावाला हृदयाशी कवटाळताना त्याचे डोळे आनंदाश्रूंनी भरले. चिंतामणीनं त्याला दिल्लीपती औरंगजेबाकडे नेलं व त्याचा परिचय करून दिला. त्यानं भूषणाची कविता ऐकण्याची इच्छा दाखवली. भूषणानं काव्य गायनाला प्रारंभ केला. त्याची खडी वाणी धबधब्यासारखी गोंगावू लागली. ती वीरगाथा ऐकता ऐकता त्या दरबारात वीररसाचा पूर आला. श्रोत्यांची अंतःकरण क्षणाक्षणाला थरारू लागली. बादशहावर मात्र काही परिणाम दिसत नव्हता. तो अगदी स्तब्ध बसून होता. अखेर शब्दाचं सामर्थ्य विजयी ठरलं. बादशहा नकळत त्या काव्याशी तदाकार झाला. त्याच्या शरीरातील नस नस तटतटू लागली. छाती फुगली, डोळे तांबारले आणि आपला हात केव्हा वर येऊन तो मिशीचे आकडे कुरवाळू लागला ते त्याला कळलंच नाही. बहुत खूब, बादशाह आनंदून उद्गारला. इतकंच नव्हे तर वस्त्रालंकार देऊन त्याने भूषणाचा बहुमान केला. त्याला आपल्या दरबारी ठेवून घेतलं. दिवसेंदिवस दिल्लीच्या दरबारात त्याची प्रतिष्ठा वाढू लागली. त्यानंतर काही कालानं एक रोमहर्षक प्रसंग घडला. औरंगजेब दरबारात बसला होता. भूषणासह सगळे आश्रित कवी आपापल्या स्थानी विराजले होते. बादशहाला काय लहर आली कुणास ठाऊक. तो कविराजांना म्हणाला, तुम्ही तोंडपुजे आहात. माझी खोटी बढाई तुम्ही वर्णिता आणि मला खुश करू पाहता. मला हे मुळीच आवडत नाही. मी जसा आहे तसं माझं वर्णन करा. माझं वास्तव चित्र रेखाटा. या सरबत्तीनं बाकीचे सगळे कवी गांधरले, कारण बादशहाचं यथातथ्य शब्दचित्र रेखाटणं म्हणजे मरण आवंतून आणणं. कोण या गोष्टीला तयार होईल? सगळे बिचारे खाली माना घालून बसले. मान ताठ ठेवून बादशहाच्या डोळ्याला डोळा भिडवला तो एकट्या भूषणानं. खाविंद, आपलं आव्हान मी स्वीकारतो. ऐका आपलं यथातथ्य वर्णन. असं बोलून त्यानं ताबडतोब कविता रचली व ती खड्या सुरात म्हटली. त्यात बादशहाच्या जुलमी कृत्याची उघड उघड निर्भत्सना होती. मनात साठलेली सगळी मळमळ त्याच्या त्या काव्यातून बाहेर पडली होती. ती ऐकून सर्वांची हृदय हबकली. बादशहाच्या नेत्रातून अंगार वर्षू लागला. संतापानं बेभान होऊन तो भूषणाला ठार करायलाच उठला. पण भूषण आपल्या जागेवरून तसूभरही हलला नाही. प्राणाचं मोल देण्याच्या तयारीनंच तो ते झणझणीत कवित्व वदला होता. काही प्रतिष्ठित दरबारी लोक मध्ये पडले आणि त्यांनी बादशहाला आवरलं म्हणून भूषणाचं मरण थोडक्यात टळलं.
त्याच क्षणी त्याचा राजाश्रय तुटला. त्याला त्याची थोडीच कदर होती. त्या प्रसंगानंतर एक क्षणभरही तो दिल्लीत थांबला नाही. त्याने सरळ दख्खनचा रस्ता धरला. मजल दरमजल करत तो शिवाजी महाराजांकडे आला. महाराजांनी त्याचं प्रेमभरानं स्वागत केलं. तेही गुणीजनांचे चाहतेच होते. भूषण त्यांच्या पदरी राहिला. त्यांच्या पावन सहवासात त्याचा अंतरात्मा प्रसन्न झाला. त्यांचे अनेक मनसुबे त्यानं ऐकले, लढाया अन विजय डोळे भरून पाहिले आणि पुढे त्यानं शिवराजभूषण या नावाचा अलंकारशास्त्रावरील एक ग्रंथ लिहिला. या ग्रंथात अलंकाराची उदाहरणं देण्यासाठी त्याने शिवाजी महाराजांच्या जीवनातील अनेक प्रसंग निवडले व त्यातून जणू शिवचरित्रच उभं केलं. याशिवाय त्यानं शिवाजी महाराजांच्या जीवनावर शिवाबावनी या नावाचा एक स्वतंत्र काव्यग्रंथही रचला आहे.